स्वामी भक्ती लीलामृत भाग तेरावा. तुम्ही सोपवलेली प्रत्येक समस्या हा स्वामींसोबत केलेला एक विश्वासाचा करार आहे. तुमचे काम फक्त डोळे झाकून विश्वास ठेवणे आहे आणि त्यांचे काम त्या विश्वासाला सत्यात उतरवणे आहे. जितका तुमचा विश्वास दृढ, तितके त्यांचे कार्य जलद. जेव्हा तुम्ही तुमचे प्रत्येक काम स्वामींना अर्पण करून करता, तेव्हा ते केवळ एक काम राहत नाही, तर एक पूजा बनते. त्या कामाच्या अंतिम परिणामावर स्वामींची एक अदृश्य आणि दिव्य मोहर लागते. त्या कामातील यश आणि समाधान इतरांनाही स्पष्टपणे जाणवते. तुम्ही तुमच्या जीवनाच्या विमानाचे मुख्य पायलट आहात हे खरे आहे, पण एक प्रगल्भ भक्त नेहमी जाणतो की त्याच्या शेजारी सह पायलट म्हणून स्वतः स्वामी बसलेले आहेत. ते कोणत्याही वादळातून विमान सुरक्षितपणे बाहेर काढतील याची शंभर टक्के खात्री बाळगा. तुमचे हृदय हे एक प्रायव्हेट आणि एन्क्रिप्टेड नेटवर्क आहे. तुमच्या मूक प्रार्थना या त्यावरील अपलोड आहेत आणि स्वामींची अंतप्रेरणा हे त्यावरील डाउनलोड आहे. हे नेटवर्क जगाच्या गोंगाटापासून पूर्णपणे सुरक्षित आहे. त्याचा पासवर्ड फक्त तुम्हालाच माहीत आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वामींचे रूप पाहता, तेव्हा तुमच्या हातात सर्व नात्यांची मास्टर की येते. मग तुम्ही व्यक्तीच्या अहंकाराला नाही, तर त्याच्यातील देवाला प्रतिसाद देता आणि त्यामुळे तुमची सर्व नाती आपोआप सुधारतात. सर्वांमध्ये स्वामींना पाहणे हीच खरी मुत्सद्देगिरी आहे. लोक तुमच्या सकारात्मक ऑरा किंवा वाइब्सबद्दल बोलतील, पण एका भक्ताला माहीत असते की हा प्रकाश त्याचा स्वतःचा नाही, हा त्याच्या हृदयात बसलेल्या स्वामींच्या अस्तित्वाचा केवळ एक छोटासा अंश आहे जो बाहेर प्रतिबिंबित होत आहे. या प्रकाशाचे खरे मालक स्वामीच आहेत. जगातील गोंधळ आणि रोजच्या चिंता तुमच्या मनाचे संतुलन बिघडवतात. काही क्षणांचा स्वामी नामाचा जप हाच तुमच्या आत्म्याला कॅलिब्रेट करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. यामुळे तुम्ही पुन्हा तुमच्या शांतीच्या केंद्रात स्थिर होता. तुम्ही तुमच्या दिवसाची योजना बनवून स्वामींना सादर करता आणि मग स्वामी एक कुशल संपादक म्हणून त्यात आवश्यक ते बदल करतात. ते तुमच्या योजनेतील धोके काढून टाकतात आणि संधी वाढवतात, जेणेकरून तुमच्या दिवसाची कथा अधिक सुंदर होईल. त्यांच्या संपादनावर नेहमी विश्वास ठेवा. तुमच्या भूतकाळातील संघर्षाच्या जखमा या तुमच्या पराभवाच्या निशाण्या नाहीत. त्या प्रत्येक लढाईच्या आठवणी आहेत जिथून स्वामींनी तुम्हाला यशस्वीपणे बाहेर काढले होते. तुमच्या जखमा ह्या तुमच्या विजयाचे प्रतीक आहेत. तुमच्याबद्दल जगाची हजारो मते असतील, पण प्रगल्भ भक्त त्या सर्व आवाजांना म्यूट करायला शिकतो. तो फक्त आतून येणारा एकच आवाज ऐकतो, जो स्वामींच्या मार्गदर्शनाचा असतो, शांत, स्पष्ट आणि सत्य. बाकी सर्व आवाज म्हणजे केवळ गोंगाट आहे. तुमच्या जीवनाच्या स्टार्टअपमध्ये स्वामी हे तुमचे मुख्य अदृश्य गुंतवणूकदार आहेत. ते तुमच्यात कृपा आणि संरक्षणाची गुंतवणूक करतात आणि बदल्यात फक्त तुमचा आनंद आणि आध्यात्मिक वाढ पाहू इच्छितात. त्यांच्या गुंतवणुकीला कधीही निराश करू नका. तुम्ही तुमच्या मुलांना घर किंवा मालमत्ता द्याल, पण सर्वात मोठा वारसा कोणता? एक असे घर जिथे स्वामींच्या नावाचा जप होतो. त्या जपाच्या लहरी त्यांचे आयुष्यभर रक्षण करतील. हीच खरी अदृश्य संपत्ती आहे. प्रवासाची सुरुवात मी स्वामींकडे जात आहे अशी होते. प्रवासाचा मध्य मी स्वामींसोबत चालत आहे असा असतो आणि प्रवासाचा शेवट माझ्या रूपात स्वामीच चालत आहेत या अनुभवाने होतो. हाच तो अंतिम आणि सर्वश्रेष्ठ अनुभव आहे. जेव्हा तुम्ही तुमची एखादी कमजोरी स्वामींना अर्पण करता, तेव्हा ते ती फक्त काढून टाकत नाहीत, तर तिचे रूपांतर करतात. तुमची भीती सावधगिरी बनते, तुमचा राग न्यायासाठीची तळमळ बनतो आणि तुमची शंका सत्याचा शोध बनते. त्यांच्या हातात कोणतीही गोष्ट व्यर्थ जात नाही. ज्याप्रमाणे बँकेतील उत्तम ग्राहक म्हणून तुम्हाला विशेष सेवा मिळते, त्याप्रमाणे श्रद्धेच्या आणि सेवेच्या ठेवी नियमित ठेवल्याने तुम्ही स्वामींच्या आध्यात्मिक बँकेचे उत्तम ग्राहक बनता. मग तुम्हाला कृपेची आणि शक्तीची ओव्हरड्राफ्ट सुविधा सहज मिळते. तुमचे खाते नेहमी सक्रिय ठेवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी.